प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांची भूमिका निर्णायक ठरणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा कराड तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र आहे. या कारखान्यावरती आतापर्यंत माजी आमदार balasaheb patil यांचं वर्चस्व राहिलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आतापर्यंत सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध होत आलेली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कराड उत्तरमध्ये मोठं राजकीय परिवर्तन झालं. विधानसभा निवडणुकीत balasaheb patil यांचा पराभव झाला. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार manoj ghorpade विजयी झाले. manoj ghorpade यांना विजयी करण्यामध्ये balasaheb patil यांचे सर्व विरोधक एकत्र आल्यामुळं manoj ghorpade यांचा विजय सुकर झाला. जे जे परिवर्तन कराड उत्तर मध्ये विधानसभा निवडणुकीत झालं तसंच परिवर्तन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत होईल अशा प्रकारचा आशावाद manoj ghorpade यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्यासाठी म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत परिवर्तन करण्याच्या दिशेने manoj ghorpade यांनी पावले टाकण्यास सुरुवात केलेली आहे. विद्यमान चेअरमन balasaheb patil यांच्या सत्ताधारी पॅनल विरोधात विरोधकांचा एक पॅनल असणार आहे आणि तो पॅनल सर्वपक्षीय पॅनल असणार आहे. यामध्ये भारतीय जनता पक्ष, काँग्रेस पक्ष, अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तसेच इतर छोटे मोठे पक्ष या पॅनलमध्ये सहभागी होणार आहेत. परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत जर माजी आमदार balasaheb patil यांच्या पॅनलचा पराभव करायचा असेल तर त्यामध्ये माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांची भूमिका निर्णायक राहणार आहे. नुकतीच सह्याद्री साखर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात आमदार manoj ghorpade यांनी pruthviraj chawan यांची भेट घेतली. या दोन नेत्यांमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात दीर्घकाळ चर्चा झाली. जवळजवळ सत्तर ते ऐंशी मिनिटं ही चर्चा पार पडली. या चर्चेमध्ये निवडणूक कोणत्या मुद्द्यावरती लढायची, उमेदवारीचं वाटप कसं करायचे, असं वेगवेगळ्या मुद्द्यांवरती खरं तर चर्चा झालेली आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत pruthviraj chawan यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठा आहे. जर विरोधकांना आपला पॅनल निवडून आणायचा असेल तर pruthviraj chawan हे विरोधकांबरोबर असणं गरजेचं आहे. त्यामुळं pruthviraj chawan यांची मदत घेण्यासाठीच खरं तर manoj ghorpade हे pruthviraj chawan यांच्या निवासस्थानी गेले. pruthviraj chawan यांच्या मार्गदर्शनाखाली विरोधक या निवडणुकीत एकत्रित येताना दिसत आहेत. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडलेले आहेत. एक गट अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सध्या भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये आहे, तर दुसरा गट शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीमध्ये म्हणजेच विरोधात आहे. pruthviraj chawan हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि सध्या balasaheb patil हे आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजेच महाविकास आघाडीचा भाग आहेत. त्यामुळं pruthviraj chawan balasaheb patil यांच्या विरोधात भूमिका घेतात का, म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत pruthviraj chawan balasaheb patil यांच्या विरोधात भूमिका घेणार का, याकडं खरं तर मतदारांचं म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. जर pruthviraj chawan यांनी balasaheb patil यांच्या विरोधात भूमिका घेतली तर त्याचा फटका हा balasaheb patil यांना बसू शकतो. balasaheb patil यांच्या सत्ताधारी पॅनलच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी ॲडव्होकेट udaysingh patil undalkar, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे इतर नेते मंडळी सुद्धा खरं तर उत्सुक आहेत. परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखान्यावरती असणार माजी आमदार balasaheb patil यांचं प्रभुत्व लक्षात घेता आणि balasaheb patil यांना मानणारा सभासद वर्ग लक्षात घेता manoj ghorpade हे सावध खेळी करताना दिसत आहेत.
कारण balasaheb patil यांच्या सर्व विरोधकांना एकत्र केलं तरच balasaheb patil यांच्या पॅनलचा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पराभव करता येऊ शकतो. हे गणित manoj ghorpade यांना चांगलंच माहीत आहे. कारण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत balasaheb patil हे पराभूत झालेले आहेत. कारण आतापर्यंत याच मतदारसंघामधून balasaheb patil हे सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. विरोधक विखुरलेले विखुरलेले किंवा विस्कळीत असणं किंवा विरोधकांमध्ये समन्वय नसणं यामुळं विधानसभा निवडणुकीत balasaheb patil यांना फायदा होत होता. तसाच फायदा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मध्ये मिळत होता. त्यामुळं जर balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली पॅनलचा पराभव करायचा असेल तर manoj ghorpade यांना विरोधकांना एकत्र आणावं लागेल आणि त्यासाठी pruthviraj chawan यांची मदत घ्यावी लागेल आणि pruthviraj chawan यांच्या मार्गदर्शनाखालीच खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत परिवर्तन होऊ शकतं. त्यामुळं manoj ghorpade सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीबाबत कोणती भूमिका घेतात, त्याचबरोबर pruthviraj chawan हे कोणती भूमिका घेतात, काँग्रेस पक्षाचे नेते ॲडव्होकेट udaysingh patil undalkar हे कोणती भूमिका घेतात, त्याचबरोबर manoj ghorpade हे ज्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत त्याच पक्षातील कराड तालुक्यातील नेते मंडळी कोणती भूमिका घेतात, यामध्ये प्रामुख्याने dhairyashil kadam असतील, रामकृष्ण वेताळ असतील किंवा इतर नेते मंडळी असतील, ते कोणती भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वपूर्ण आहे. परंतु यावेळी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही रंगतदार आणि अटीतटीची होईल एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.